राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
हो मॅडम, हॅलो हॅलो हॅलो, कृपया ज्यांचे फोटो झाले असतील त्यांनी खाली उतरून सहकार्य करायचे आहे. स्टेजवरच्या सगळं सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया महिलांना देखील फोटो काढू द्यायचे आहेत आणि ज्याचा फोटो काढून झाला असेल त्याने लगेचच खाली यायचं स्टेजच्या. कृपया सहकार्य करा.
मतदारसंघ आहे ह्याच्यासाठी नाही मी आलेले. मी अमळनेरला पाच वर्षापूर्वी मोठ्या संख्येने आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून ह्या मायबाप जनतेने जे मतदान केलं त्याचे आभार मानण्यासाठी मी आले.
ताई, त्यांनी आज तुम्ही जी टीका केली होती सकाळी, जे म्हटलं होतं, ट्विट केलं होतं ट्विट, त्यावर मंत्री अनिल पाटलांनी म्हटलेलं आहे की सुप्रिया सुळेंचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या आत असेल तर त्यांना पण आम्ही पंधराशे रुपये देऊ.
काय हा रामकृष्ण हरी. काय करायचं? हा, अहो ते राज्याचे गृहमंत्री आहेत ना, मग त्यांनी इन्क्वायरी करायला पाहिजे ना. ते गृहमंत्री आहेत या राज्याचे, गृहमंत्र्यालाच माहिती नाही कोणी केलंय. रामकृष्ण हरी बाबा.
ताई तुम्ही
कुठे? माझं काय मत नाही बाबा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला जी गोष्ट पाहिजे ती द्यायचा अधिकार आहे.
ताई ताई तुम्ही जे ट्विट केलं होतं तिच्यावर रुपाली चाकणकरांनी ट्विट केलेलं आहे, पुन्हा रिट्विट केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की महिला आज पत्रकारांनी त्या कार्यक्रमामध्ये दोन महिलांशी बोलणं केलं, महिलांनी तुम्ही जे आरोप केलेले होते की धमक्या वगैरे आल्यात बुवा आम्हाला कार्यक्रमाला हजर नाही राहिला तर योजना किंवा अर्ज रद्द केले जातील, ते महिलांनी फेटाळून लावलेले आहे. आणि त्यावरच रुपाली चाकणकर असं म्हणतात की हा पहिल्या दिवसापासून तुमच्यामध्ये जे मळमळ आहे, तुमच्या मनातला महिला द्वेष आहे आणि हा सबलीकरणारा तुमचा विरोध हा सगळा महाराष्ट्र पाहतोय. बिचारा निगा निरागस महिलांवर इतका राग का तुम्ही व्यक्त करतायत? तुमच्यासारखे जन्मापासून ऐश्वर्य वैभव तुमच्याकडे नाही, तुम्हाला दीड हजार रुपयाची किंमत नाही, मात्र कष्टकरी महिलांना संसाराला हातभार लागणार आहे. तुम्ही पसरवलेल्या या गोष्ट बातम्यांमुळे तुमचा दुटप्पीपणाचा बुकरा ह्या मायमाऊली फाडतील असं म्हटलंय त्यांनी. ऐका जरा लाज वाटेल असं बोलले ते.
ठीक आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
तुमचे आरोप जे होते सही सकाळी तुम्ही जे ट्विट केलं होतं ते फेटाळून लावले त्यांनी.
लोकशाही आहे, सगळ्यांना बोलायचा अधिकार आहे.
अंजली दमानिया असं म्हणत आहेत की गुल अजितदादांनी जी काही गुलाबी संवाद यात्रा काढलेली आहे याच्यासाठी पैसा कुठून आला?
ह्याचं उत्तर मी कसं देणार? ह्याचं उत्तर ज्यां ज्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी दिलं पाहिजे ना. मी कुठे? मी तिराईत आहे त्या नात्यात.
ते बँक कर्मचाऱ्यांवर ताण वाढला आहे. या लाडकी बहीण योजनेमुळे बँक कर्मचाऱ्यांवर ताण वाढला आहे. तर त्यांनी तक्रार केली मुख्यमंत्र्यांना. त्यांनी म्हटलंय की बुवा गरजेपेक्षा जास्त गर्दी होते आणि मिनिमम बॅलन्समुळे पैसे कटतायत, त्याच्यामुळे खटके उडतायत बुवा लोकांचे आमचे. तर याच्यावर काहीतरी वेगळी उपाययोजना तुम्ही करा. वेगळी समस्या उद्भवली आता.
हो, बरोबर आहे तुमचं. तुळजापूरकरजी एक युनियन चालवतात बँकेची. त्यांनी माझ्याकडे दोन महत्त्वाचे मुद्दे, त्यांचं पत्र आज आलंय जे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनाही लिहिलंय की झिरो बॅलन्स ज्यांच्याकडे आहे किंवा आधीचे दुसरा काही लोन घेतलेलं आहे त्यांच्यातले हे पैसे आहेत आणि महिलांना पैसे मिळत नाही. झिरो बॅलन्समध्ये पैसे टाकल्या टाकल्या आधीच कट केले जात आहेत. अनेक महिला ज्यांना हे पैसे मिळत, श्री तुळजापूरकरांनी हे पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलंय, ते मी मीडियामध्ये वाचलेलं आहे. मी आज तुळजापूरकरांशी बोलून त्यांचंही मार्गदर्शन घेणार आहे की ही स्कीम सुधारण्यासाठी किंवा काय प्रॉब्लेम आहे.
जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे मी अजितदादांसोबत गेलो होतो. माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये शरद पवारांचा मोठा वाटा आहे. शरद पवारांचं नेतृत्व मी मान्य करतो असं म्हणत राजेंद्र शिंगणे जे आमदार आहेत त्यांनी शरद पवार गटात येण्याचे संकेत दिले आहेत आज.
रामकृष्ण हरी.
ताई, जळगावमधली जळगावमधली घटना आहे ताई.
ताई, आपल्या भाषणामध्ये आपण बोललाय, एक दिल्लीची अदृश्य शक्ती आहे जी पवार कुटुंबियावर राष्ट्रवादी फोडण्याची आहे. नेमकी
नुसतं नाही, शिवसेना, पवार कुटुंब, ठाकरे कुटुंब, महाराष्ट्र, महाराष्ट्रातली कुटुंब, सगळ्यांवरच
नेमकी ही कोणची अदृश्य शक्ती आहे? काय नाव?
आहे. तुम्ही मीडियावाले आहात ना, तुम्ही पण चेक करून सांगा, कुठली तरी अदृश्य शक्ती आहे एवढं खरं.
ताई
कुठं असते मूळ ही अदृश्य शक्ती?
ती दिल्लीत असावी असं वाटतंय, दिल्लीत.
ताई ताई
कारण का एवढी मोठी यंत्रणा दिल्लीच्या पेक्षा कोण चालू शकेल?
ताई, जळगावची मै लाडकी बहीण जी आहे ती संभ्रमात आहे. जळगावमध्ये अशी घटना घडलेली आहे, ज्यांचे ज्या बँकेत खाते नाहीये पण त्या बँकेचे मेसेज त्यांना येत आहेत आणि त्याच्यात पैसे पडल्याचा दावा केला जातो. असं सध्या महिला संभ्रमात आहे लाडकी बहीण.
अनेक गोष्टी अशा बँकेतून येत आहेत. माझी सरकारला विनंती राहील की पब्लिसिटी आणि कार्यक्रम करण्याच्या मागे धावण्यापेक्षा आज खरंच जर त्यांना महिलांना मदत करायची असेल तर मंत्रालयात बसून हे सगळं त्यांनी स्ट्रीमलाईन केलं पाहिजे.
आपली जी अदृश्य शक्ती तुम्ही म्हणतायत या विधानसभेमध्ये या अदृश्य शक्तीवर आपली महाविकास आघाडीची शक्ती भारी पडेल असं वाटतं का तुम्हाला?
आम्ही नाही भारी पडत, महाराष्ट्राची स्वाभिमानी मायबाप जनताच भारी पडते त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात.
चलो, thank you.
हो हो, चला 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 चला.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.